हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला समाजसेवा अधीक्षक मागील परीक्षेत विचारलेले प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. आपण D M E R या पदाकरिता जर फॉर्म भरला असेल तर आजचा व्हिडिओ अगदी खास होणार आहेत. या टॉपिकवर ऑलरेडी आपण चार व्हिडिओ अपलोड केले आहेत, ते आपण चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. समाजसेवा अधीक्षक तांत्रिक प्रश्नसंच जे त्यांनी सिलेबसमध्ये सात टॉपिक दिलेले आहेत त्या सर्वांवर आधारित आपण अठराशे प्लस प्रश्न तयार केले आहेत. याची जी प्राईज आहे ती आहे दोनशे नव्याण्णव रुपये. ज्यांनाही हवं असेल ती परचेस करू शकता. याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करायचं आहे किंवा हे जे मटेरियल आहे ते तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील डाउनलोड करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी सर्वात पहिला प्रश्न आहे, डिलिमिटेशन म्हणजे काय? निष्कर्ष, संशोधन क्षेत्राच्या मर्यादा, उद्दिष्ट की शिफारस? तर सांगा डिलिमिटेशन म्हणजे काय? आपण जेवढेही आज प्रश्न बघणार आहोत त्याचे जे उत्तर आहे ते आपण गेस करायचं आहे आणि खाली कमेंट करायचं आहे आणि एकूण प्रश्न झाल्यानंतर आपले किती प्रश्न बरोबर आलेत हे आपण खाली कमेंट करा. तर लक्षात घ्या, डिलिमिटेशन याचा अर्थ आहे ऑप्शन क्रमांक ब, संशोधन क्षेत्राच्या मर्यादा. यानंतर पुढील प्रश्न, संशोधनात हायपोथेसिस असणे का आवश्यक असते? ऑप्शन आहेत उद्दिष्ट स्पष्ट होते, निष्कर्ष मिळतो, खर्च वाढतो की वेळ वाढतो. तर सांगा संशोधनात हायपोथेसिस असणे का आवश्यक असते? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक अ, उद्दिष्ट स्पष्ट होते. यानंतर पुढील प्रश्न, नॉन स्ट्रक्चर्ड इंटरव्ह्यूचे वैशिष्ट्य काय? ऑप्शन आहेत निश्चित प्रश्न नसतात, फॉर्म भरणे आवश्यक असते, सर्व उत्तर एकसारखी असतात की ऑनलाईन घेतली जाते. तर नॉन स्ट्रक्चर्ड इंटरव्ह्यू म्हणजे ऑप्शन क्रमांक अ, निश्चित प्रश्न नसतात. यानंतर पुढील प्रश्न, डेटा प्रोसेसिंगचा अर्थ काय? माहिती संकलित करणे, माहिती साठवणे, माहितीचे विश्लेषणासाठी योग्य स्वरूपात रूपांतर करणे की माहिती वाह करणे? तर लक्षात घ्या, डेटा प्रोसेसिंगचा अर्थ असतो ऑप्शन क्रमांक क, माहितीचे विश्लेषणासाठी योग्य स्वरूपात रूपांतर करणे. पुढील प्रश्न, संशोधनात साहित्यिक समीक्षा लिटरेचर रिव्ह्यू का आवश्यक आहे? ऑप्शन आहेत इतर संशोधनाचा अभ्यास करण्यासाठी, वेळ घालवण्यासाठी, पुस्तक वाचनासाठी की जाहीर करण्यासाठी.
तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक अ, इतर संशोधनाचा अभ्यास करण्यासाठी. पुढील प्रश्न, सामाजिक संशोधनाचे एक वैशिष्ट्य कोणते? मानवी वर्तनाचा अभ्यास केवळ विज्ञानावर आधारित प्रयोगशाळेत होतो, फक्त आकडेवारीवर आधारित. तर सांगा याचं उत्तर काय असेल? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक अ, मानवी वर्तनाचा अभ्यास. यानंतर पुढील प्रश्न, मुलाखत ही कोणत्या प्रकारची माहिती मिळवण्याची पद्धत आहे? ऑप्शन आहेत लेखी, मौखिक, दृश्य की हस्तलिखित. तर मुलाखत ही विद्यार्थी मित्रांनो मौखिक स्वरूपाची माहिती मिळवण्याची पद्धत आहे. यानंतर पुढील प्रश्न, मुलाखत संशोधनात का महत्त्वाचे आहे? व्यक्तीच्या समन्वय राखण्यासाठी, कायदेशीर उपयोगासाठी, सरकारी एकत्रीकरणासाठी की माहिती लपवण्यासाठी? तर लक्षात घ्या, मुलाखत संशोधनात का महत्त्वाचे आहे? तर याचे योग्य उत्तर आहे व्यक्तीच्या समन्वय राखण्यासाठी ही महत्त्वाची असते. यानंतर पुढील प्रश्न बघायचा आहे. त्यापूर्वी मी तुम्हाला सांगू इच्छितो की लक्षात घ्या, समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय ही जी पदभरती आली आहे ही तुमच्यासाठी सुवर्णसंधी आहे. भले तुमच्याकडे मटेरियल असू द्या, परंतु आपण जे अठराशे प्रश्न तयार केले आहेत ते तुम्ही नक्की परचेस करा, कारण की एक एक प्रश्न अगदी महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला technical plus non technical, non टेक्निकलचे आपल्याकडे अठरा हजार पाचशे प्लस प्रश्न आहेत, दोन्ही विषयी जर अधिकची माहिती पाहिजे असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदोतीस यावर व्हॉट्सअप करू शकता. तुम्हाला अधिकची माहिती या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल. तर प्रश्न काय, रँडम सॅम्पलिंग म्हणजे काय? तर याचं योग्य उत्तर आहे संधीवर आधारित निवड. पुढील प्रश्न, गुणात्मक संशोधनात कोणती पद्धत वापरली जाते? ऑप्शन आहेत प्रयोग, जनगणना, केस स्टडी की सर्वेक्षण. तर गुणात्मक संशोधनात कोणती पद्धत वापरली जाते? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक क, केस स्टडी. यानंतर पुढील प्रश्न, संशोधनाच्या नोंदी ठेवण्यासाठी कोणता प्रकार वापरला जातो? ऑप्शन आहेत निरीक्षण नोंद, मोबाईल गेम, पोस्टर की जाहिरात. तर संशोधनाच्या नोंदी ठेवण्यासाठी ऑप्शन क्रमांक अ, निरीक्षण नोंद हा प्रकार वापरला जातो. पुढील प्रश्न, डेटा कोडिंग म्हणजे काय? माहिती लपवणे, माहिती संक्षिप्त करून विश्लेषणास योग्य स्वरूपात आणणे, शब्द बदलणे की आवाज बंद करणे.
तर डेटा कोडिंग म्हणजेच ऑप्शन क्रमांक ब, माहिती संक्षिप्त करून विश्लेषणास योग्य स्वरूपात आणणे. यानंतर पुढील प्रश्न, संशोधनाचा निष्कर्ष म्हणजे काय? प्रारंभिक माहिती, शेवटी काढलेले निष्कर्ष किंवा निरीक्षण, प्रश्न की चर्चा? तर संशोधनाचा निष्कर्ष म्हणजेच ऑप्शन क्रमांक ब, शेवटी काढलेले निष्कर्ष किंवा निरीक्षण. पुढील प्रश्न, सामाजिक कार्य संशोधनात केस स्टडी वापरण्याचा उद्देश काय असतो? व्यक्तीच्या समस्येचा सखोल अभ्यास करणे, सरकारला मदत करणे, आकडेवारी घेणे की कायद्यात बदल? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक अ, व्यक्तीच्या समस्येचा सखोल अभ्यास करणे. यानंतर पुढील प्रश्न, सामाजिक संशोधनात उद्दिष्ट निर्धारण का आवश्यक असते? वेळ वाचवण्यासाठी, कार्याचा स्पष्ट मार्ग तयार करण्यासाठी, निष्कर्ष लवर लवकर मिळण्यासाठी की आकडेवारी टाळण्यासाठी? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक ब, कार्याचा स्पष्ट मार्ग तयार करण्यासाठी. पुढील प्रश्न, डेटा संकलन कोणत्या टप्प्यात येते? प्रारंभिक, मध्यम, अंतिम की निष्कर्षानंतर? तर डेटा संकलन हे मध्यम टप्प्यात येते. यानंतर पुढील प्रश्न, संशोधनात फील्ड वर्कचे महत्त्व काय? ऑप्शन आहेत पुस्तक वाचणे, प्रत्यक्ष अनुभव घेणे आणि माहिती गोळा करणे, प्रयोग करणे की सरकारला माहिती देणे. आणि विद्यार्थी मित्रांनो, एक्झामचे अपडेट आणि एक्झाम मटेरियल जर आपल्याला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हॉट्सअपचा ग्रुप दिला आहे, त्याला तुम्ही जॉईन करा, ज्यावर आपण डेली एक्झामबाबत नोटिफिकेशन, व्हिडिओच्या नोटिफिकेशन प्रोव्हाइड करत असतो. तर संशोधनात फील्डवर्कचे महत्त्व काय? तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, प्रत्यक्ष अनुभव घेणे आणि माहिती गोळा करणे. पुढील प्रश्न, व्हॅलिडिटी संशोधनात काय दर्शवते? माहिती लपवली गेली आहे का? उपाययोजन झाले आहे का? संशोधन योग्य आहे का याची खात्री, मुलाखत कुठे झाली ते? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, संशोधन योग्य आहे का याची खात्री व्हॅलिडिटीने कळते. पुढील प्रश्न, रिलायबिलिटी म्हणजे काय? संशोधनाची कार्यदक्षता, एका प्रक्रियेत वारंवार तेच निकाल येणे, माहिती गुप्त ठेवणे की प्रश्नांचा क्रम? तर सांगायचं आहे रिलायबिलिटी म्हणजे काय? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ब, एका प्रक्रियेत वारंवार तेच निकाल येणे. यानंतर पुढील प्रश्न, सामाजिक संशोधन कोणत्या शाखेशी निवड निगडीत आहे? भूगोलशास्त्र, जीवशास्त्र, समाजशास्त्र की गणित?
तर सामाजिक संशोधन हे समाजशास्त्र या शाखेशी निगडीत आहे. यानंतर पुढील प्रश्न, सॅम्पलिंग फ्रेम म्हणजे काय? आकडेवारी साठवणारे यंत्र, संपूर्ण सर्व सदस्यांची यादी, प्रयोगाची वेळ की प्रश्नसंच? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आपण खाली कमेंट करायचं आहे. थोडा वेळ घ्या, प्रश्न काळजीपूर्वक वा वाचा, ऑप्शन वाचा आणि प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करा. तर समाजसेवा अधीक्षक हे जे तांत्रिक प्रश्न आहेत ते आजच खरेदी करायचे. याकरिता त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. तसेच नॉन टेक्निकल ऐंशी मार्कांची तयारी झाली, आता एकशे वीस मार्कांची तयारी जर करायची असेल तर हे नॉन टेक्निकल मटेरियल आपण तयार केलं आहे. यामध्ये तुम्हाला माहिती अधिकार व लोकसेवा हक्क अधिनियम यावर शॉर्ट नोट्स आणि प्रश्न भेटतील. सामान्य ज्ञानाचे सर्व टॉपिकवर आधारित मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहेत चार हजार सातशे प्रश्न आणि उत्तर लगेचच दिले, जेणेकरून फास्टमध्ये रीड करण्यासाठी तसेच रिव्हिजन करण्यासाठी तुम्हाला मदतपूर्ण आहे. चालू घडामोडीचे पाच हजार प्लस प्रश्न आहेत, एम सी क्यू स्वरूपात भेटेल. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर याचे जे चालू घडामोडी आहेत ते देखील यामध्ये ॲड केले जातील. एकशे दहा सराव प्रश्नपत्रिका आहेत, दहा फुल लेंथ टेस्ट आहेत. T C S I B P S परीक्षेत विचारलेले प्रश्न आहेत, संगणकाचे प्रश्न आहेत, मराठी व्याकरणाचे अठराशे प्रश्न आणि नोट्स आहेत, इंग्लिश ग्रामर आणि ॲप्टिट्यूडचे देखील प्रश्न या ठिकाणी आहेत. अठरा हजार पाचशे प्लस प्रश्न, प्राईज आहे चारशे नव्याण्णव. खरेदी करण्यासाठी त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सॲप करायचं आहे. दोन्ही मटेरियल जर सोबत घेत असाल तर आपणाला डिस्काउंट देखील प्रोव्हाइड केला जाईल. सेम मटेरियल तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू घेऊ शकता. सर्व पी डी एफ फाईल त्या ठिकाणी देखील भेटतील. सोबत प्रत्येक टॉपिकवर आधारित ऑनलाईन टेस्ट देखील बघायला भेटेल. ऑनलाईन टेस्टचा फायदा काय? या ठिकाणी टायमर असेल, मल्टिपल अटेम्प्ट असेल, म्हणजे बाकी एक्झामला जरी फॉर्म भरला तरी तुम्ही या ऑनलाईन टेस्टचा फायदा घेऊ शकतात. तर मटेरियल आजच परचेस करा. तुम्हाला या टॉपिकवर अजून व्हिडिओ पाहिजे असेल तर ते देखील खाली कमेंट करायचं आहे. Thank you.